अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 27 ऑगस्ट मंगळवार. खरं तर आज असणारा मंगळवार हा श्रावण मासातील चौथा श्रावणी मंगळवार आहे. बघा, आजचा मंगळवार हा श्रावण मासातील शेवटचा मंगळवार आहे. मंगळवारचा दिवस हा कुलदेवीची, आपल्या कुलस्वामिनीची उपासना करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारं जे माता लक्ष्मीचं अस्तित्व असेल, म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, तर ह्या माता लक्ष्मीला जागृत करण्यासाठी मंगळवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील शेवटच्या मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही हवं असेल ते मिळण्यासाठी, घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढण्यासाठी, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही काम करायचं आहे किंवा कामात अडथळे येत आहेत हे अडथळे दूर करण्यासाठी असेल, कामात यश मिळण्यासाठी असेल, व्यवसाय असेल तर त्या व्यवसायात वाढ होण्यासाठी असेल, दुकान असेल तर दुकानामध्ये गिराईक लागण्यासाठी असेल, तुम्ही जर काही कॉन्ट्रॅक्ट घेत असाल तर कॉन्ट्रॅक्टमध्ये वाढ होण्यासाठी असेल, म्हणजे जो नफा आहे हा नफा वाढण्यासाठी असेल, तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. बघा, आज मंगळवारच्या दिवशी फक्त कुलदेवीला ही एक वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. जरा श्रावणातील शेवटच्या मंगळवारी तुम्ही कुलदेवीला, आपल्या कुलदेवी मातेला ही एक वस्तू अर्पण केली ना, तुमच्या आयुष्यातील सगळे भोग संपतील. कर्म, कष्ट, मेहनत यामध्ये वाढ होत राहील. अखंड तुमच्या घरात कुलदेवीची कृपा राहील. खरं तर आपल्या आयुष्यात, आपल्या घरात, आपल्या कुळामध्ये कुलदेवी जागृत असणे खूप महत्त्वाचे असते. तुम्ही बाकी सगळ्यांची पूजा करताय, सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत, पण जर कुलदेवीची तुम्ही आराधना करत असाल, अजूनही देवघरात जर कुलदेवीची मूर्ती किंवा तिचं स्थान नसेल तर लक्षात ठेवा, तुमचं घर आणि तुमचं देवघर दोनही अपूर्ण आहेत. कुलदेवी ही आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुलाचं रक्षण करते. आपला जो कुलाचार आहे किंवा आपलं जे कुल आहे ते ती पुढे नेते आणि कुलदेवी आपल्या घरात जागृत असणे अत्यंत महत्त्वाचे असते. कारण जेव्हाही घरावर मोठे संकट येते, विघ्न येते, तेव्हा आपली कुलदेवी, आपली कुलदेवी माता जी आहे तीच आपल्याला त्यातून बाहेर काढते. आता हा उपाय आपण मंगळवारच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकतो. सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत. मी सकाळीच हा उपाय केलेला आहे, जसा मी केलेला आहे तसाच तुम्हाला मी सांगणार आहे.
मग आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवीचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसायचा आहे. टाक असेल तुमच्याकडे, आता बऱ्याच लोकांकडे टाकच असतो, तर तो एका छान प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावरती थोडंसं पाणी, दूध घालायचं आहे. थोडंसं त्याच्यावरती पंचामृत असेल तर पंचामृत घालू शकतात किंवा फक्त दूध आणि पाणी घातलं तरीही चालेल. त्या टाकाला चांगला एक अभिषेक घालून घ्यायचा आहे, स्वच्छ तुम्हाला टाक धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं, लाल रंगाच्या वस्त्राने तो टाक, ती मूर्ती जी असेल ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देवघरात तिचं जे मूळ स्थान असेल, मूळ ठिकाण असेल तिथे पुन्हा तिला आपण ठेवून द्यायचं आहे. देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बाजूला एक उदबत्ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर काय करायचं तर कुलदेवीला थोडंसं हळद, थोडंसं कुंकू अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचं. नैवेद्य स्वरूप समजून तिथे गोडाचं काही खडीसाखर असेल किंवा गोड काही बनवलं असेल, एखादं फळ असेल तर तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. इतकं सगळं करून झालं की त्याच्यानंतर महत्त्वाचा पुढचा उपाय. या उपायासाठी आपल्याला नागवेलीची, ज्याला आपण विड्याची पानं म्हणतो, खाऊची पानं म्हणतो, ही विड्याची तुम्हाला 7 पानं घ्यायची आहेत, मोजून 7 पानं. बाजारात किंवा जिथे फुलं हार भेटतात त्यांच्याकडे सहज मिळून जातील. त्यांच्याकडनं ही 7 पानं तुम्हाला आणायची आहेत, स्वच्छ धुवून ती एक 5 मिनिटंभर सुकवायची आहेत. त्यानंतर या 7ही पानांच्या वरती तुम्हाला एक एक स्वस्तिक काढायचं आहे. 7ही पानांच्या वरती हळद कुंकू पाणी मिक्स करून त्याने या सगळ्या पानांवरती एक एक स्वस्तिक काढायचं आहे. आता ही 7 पानं आपण जी घेतलेली आहेत ती एका बाजूला एक प्लेट वगैरे घ्या, त्याच्यात ठेवून द्या. सगळ्यात पहिलं पान घ्यायचं, ठीक आहे, नागवेलीचं विड्याचं पहिलं पान घ्यायचं, हळदी कुंकू काढून आपल्या उजव्या हातावरती हे पान ठेवून द्यायचं. या पानाच्या वरती तुम्हाला एक लवंग ठेवायचं आहे आणि गुळाचा खडा. लवंग आणि गुळाचा खडा दोनही गोष्टी बरोबर त्या पानावरती ठेवायच्या. मनात इच्छा धरायची, कुलदेवीला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आणि त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर जो नवारण मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा मंत्र म्हटला तरीही चालेल. हा मंत्र आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणून हे विड्याचं पान, त्याच्यावर ठेवलेलं गुळाचा खडा आणि लवंग हे कुलदेवीला अर्पण करायचं, कुलदेवीच्या समोर ठेवायचं. पुन्हा दुसरं विड्याचं पान घ्यायचं, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून पुन्हा त्या पानावरती गुळाचा खडा ठेवायचा, एक लवंग ठेवायचं, महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आणि नवारण मंत्र म्हणायचा किंवा कुलदेवीचा मंत्र माहिती असेल तर तो मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर अभिमंत्रित करून त्यात इच्छा व्यक्त करून पुन्हा हे पान जे आहे ते कुलदेवीला अर्पण करायचं.
असे आपण जे 7 पानं घेतलेली आहेत, सातीच्या सातही पानं एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला कुलदेवीच्या समोर अर्पण करायचे आहेत. सातही पानं अर्पण करून झाली की मंगळवारची, म्हणजे तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही जरी हा उपाय केला तरी मंगळवारची अगदी रात्रभर तुम्हाला ही सातही पानं आपल्या देवघरात कुलदेवीच्याच समोर ठेवायची आहेत. बघा, जर देवघरात जागा नसेल तर तुम्ही देवघराच्या समोर एखादा पाट ठेवू शकता, चौरंग ठेवू शकतात आणि त्याच्यावरती एखादं वस्त्र ठेवून तुम्ही तिथे देखील ही पानं अर्पण केली तरीही चालतील. ठीक आहे, इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर रात्रभर ही पानं अशीच ठेवायची. बुधवारच्या दिवशी सकाळी उठला, स्वच्छ स्नान वगैरे सगळं झालं आपलं सकाळचं, देवपूजा वगैरे करून घ्यायची, दिवा वगैरे लावून घ्यायचा. त्याच्यानंतर ही कुलदेवीला अर्पण केलेली जी 7 पानं आहेत ही उचलायची. पानं जी आहेत ही सातच्या साती पानं निर्माल्यात टाकायची, जिथे तुम्ही निर्माल्य टाकता त्याच्यामध्ये टाकून द्यायची. वाहतं पाणी आजूबाजूला असेल त्यात सोडली तरीही चालतील. मात्र त्याच्यावरती ठेवलेल्या 7 लवंग आणि 7 गुळाचे खडे काढून घ्यायचे, त्याच्यावरून काढून घ्यायचे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, यातील जे 4 गुळाचे खडे आहेत हे घराच्या बाहेर जाऊन 4 दिशांना फेकून द्यायचे. चहू बाजूने, उत्तर, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम या 4 दिशांना हे 4 गुळाचे खडे फेकून द्यायचे. जो 5वा गुळाचा खडा आहे हा ग्रहण करायचा. तसाच खा, चहातून खा, पाण्यातून खा किंवा दुधातून खा. 5वा गुळाचा खडा हा तुम्हाला स्वतःला ग्रहण करायचा आहे. 6वा गुळाचा खडा जो आहे तो आजूबाजूला कुठेही मोठं झाड असेल, मुंग्यांचं एखादं वारूळ असेल, किडे, पशु पक्षी असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी त्यांना हा खायला द्यायचा आहे. आणि जो 7वा खडा शिल्लक राहील हा आपल्याला आपण देवघरात त्या दिवशी जो कुठला दिवा लावणार असू तर त्या दिव्यामध्ये, त्या दिव्यातील तेलात किंवा तुपामध्ये तुम्हाला तो 7वा शेवटचा खडा घालायचा आहे. जसा तुम्ही 7वा शेवटचा खडा हा दिव्यातील तेलामध्ये किंवा तुपामध्ये घालाल तसं तुमच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी ज्या आहेत त्या नष्ट होतील. जसा हा गुळाचा खडा त्या तुपासोबत किंवा तेलासोबत विरघळून जाईल तशा तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी नष्ट होत जातील, घरातील गरिबी संपत जाईल, दारिद्र्य संपत जाईल आणि तुमच्यावरती कुलदेवीची कृपा राहील. जेव्हा हा गुळाचा खडा विरघळून त्यातून एक घरामध्ये ऊर्जा निर्माण होईल किंवा त्यातून तुमच्या घरात जी सकारात्मकता निर्माण होईल त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण हे प्रसन्न होत जाईल. घरामध्ये नेहमी दैवी शक्तीचा वावर राहील, अखंड तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा वास राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. आता त्याच्यासोबत आपण ज्या 7 लवंगा घेतल्या होत्या ह्या 7ही लवंगा तुम्हाला एका लाल छोट्याशा फडक्यामध्ये बांधायच्या आहेत. लाल असेल, सफेद असेल, हिरवा असेल, पिवळा असेल चालेल. ब्लॅक कलर सोडून कुठल्याही कलरचे कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये ह्या 7ही लवंग घालायच्या, त्याला एक गाठ मारायची आणि छोटीशी लवंगाची पोटली जी आहे ही आपल्या घरातील तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. बघा, याने तुमच्या घरात नेहमीच भरभराट राहील, घरात सकारात्मकता येईल आणि तुमच्या घरामध्ये प्रत्येक सदस्याला यशाची प्राप्ती होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आज श्रावणातील मंगळवारी, शेवटच्या या मंगळवारी करायचा हा खास उपाय आहे. तर आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.